सी अकॅडमीने या पक्षांना बळ दिले. ज्या पी सी सी अकॅडमीने या पक्षांना बळ दिले ते वापरण्याची वेळ आली आहे. ते वापरण्याची वेळ आली आहे. मानवतेच्या युगात भरारी घेण्याची वेळ आली आहे. मानवतेच्या युगात भरारी घेण्याची वेळ आली आहे. यानंतर मी आमंत्रित करते सोबाजी प्रगती यांना. त्यांनी आपलं विद्यार्थी मनोगत व्यक्त करावं.
Good afternoon everyone. जसे अंक पण कमी पडतील भावना व्यक्त जसे अंक कमी पडतील चांदण्या मोजण्यासाठी, तसे शब्द कमी पडतील भावना मोजण्या जसे अंक कमी पडतील चांदण्या मोजण्यासाठी, तसे शब्द कमी पडतील भावना व्यक्त करण्यासाठी. जसे अंक कमी पडतील चांदण्या मोजण्यासाठी, तसे शब्द कमी पडतील भावना व्यक्त करण्यासाठी. काय बोलू आणि कसं बोलू कळतच नाहीये. काय बोलू आणि कसे बोलू समजतच नाहीये. कसे दिवस निघून गेले कळालेच नाहीये आणि कसे दिवस निघून गेले कळालेच नाहीये. सर्वप्रथम अकॅडमीच्या सर्व शिक्षकांचे मी आभार मानते, ज्यांनी शिक्षणाबरोबरच बाहेरील व्यवहारातील ज्ञान आणि संस्कारांचं पुस्तक आमच्या आयुष्यात आमच्या आयुष्यात मांडले आहेत. आईची माया आणि बापाची छाया देणाऱ्या पाटील सर आणि शीतल मॅडमला स्पेशली thank you, ज्यांनी घरची आठवण येत असताना मायेने जवळ घेऊन मायेने जवळ घेऊन समजून सांगितलं आहे. अकॅडमीमध्ये अकॅडमीमुळे माझ्या जीवनात आलेल्या मैत्रिणी मैत्रिणी तर खूपच छान आहेत, पण आमच्या वाड्यावरच्या मुली मुलींचा तर विषयच हार्ड आहे. Thank you Divya, Madhuri.
तुझं मनोगत व्यक्त कर.
Thank you so much Divya, Madhuri, Bhakti, Bhumika, कारण मला समजून घेतल्याबद्दल. तुम्हाला सोडून जाताना मला खूप दुःख होत आहे, पण आज
बोल अगोदर, बोल बोल.
तुम्हाला सोडून जाताना मला खूप दुःख होत आहे, पण एक अशी आनंदाची बातमी आहे की आपल्या आठ जणींचा जो ग्रुप आहे, जी फ्रेंडशिपची बॉन्डिंग आहे, पाटील सरांनी एकाच कॉलेजला आपलं ॲडमिशन करून द्यावं अशी मी त्यांना रिक्वेस्ट करते. येथून जाणारा प्रत्येक विद्यार्थी येथून जाणारा प्रत्येक विद्यार्थी इथून शिक्षणाबरोबरच संस्कारांनी इथल्या ज्ञानामुळे भविष्यात खूप प्रगती करणार आहे. येतानाही रडलेच होते, जातानाही रडतच आहे. येतानाही रडलेच होते, जातानाही रडतच आहे.
अ, शिक्षकापासून ते मेसपर्यंतच्या काकूंपर्यंत काकूंनी एवढं जीव लावलाय की सांगताच म्हणजे सांगूच शकत नाही. आणि आता इथल्या शिक्षणापासून ते इथल्या मेसच्या काकूंपर्यंतच्या सुविधा एवढ्या भारी असतील असं वाटलंच नव्हतं आयुष्यात कधी आणि अशी अकॅडमी मला पुन्हा कधी भेटणारच नाहीये. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत.